Daksh police times, police आणि जनतेतील दुवा.
मी अभिजित चरपे, Daksh Police Times प्रतिनिधी, पुणे. आज आपण वारजे इथे वर्धमान ज्वेलर्सच्या सातव्या वर्धापन दिन निमित्त न्यू होम मिनिस्टर कार्यक्रम ह्या साजरा केलेला जात आहे व सोबत हळदी कुंकूचा कार्यक्रम पण साजरा केलेला जात आहे. वर्धमान ज्वेलर्सचे फाउंडर श्रीपाल मुत्था सर आपल्यासोबत आहे, ते आपले मनोगत सांगतील.
हां, नमस्कार. हे आमचं वर्धमान ज्वेलर्स आम्ही 23 जानेवारी 2017ला ओपनिंग केलं होतं. आम्ही जवळपास 25 वर्ष सोन्याच्या ह्या फील्डमध्ये आम्ही आहोत. एक मोठ्या ग्रुपमध्ये आम्ही जॉब केलेला आहे. त्याच्यानंतर ती तशी सेवा, लोकांना जी शुद्धता, चांगली व्हरायटी, लोकांना चांगली सेवा द्यावी, त्यानिमित्तानं आम्ही शिवणे हा एरिया चूज केला, कारण की शिवणे या एरियामध्ये NDAचा एक बऱ्यापैकी मोठा क्राऊड आहे. त्याच्यानंतर इथले जे लोकल जे लोक आहेत ती आहेत. त्याच्यानंतर इथं ITची बऱ्यापैकी लोकं आहेत. याच्या पुढं जी गावं आहेत तिथली पण लोकांचा खूप आम्हाला प्रतिसाद आहे. त्यानिमित्तानं हा एरिया आम्ही चूज केला की हा सबअर्बनसारखा एरिया आहे, त्या हिशोबानं आम्ही इथं चालू केला. आणि आमच्याकडे आम्ही जे दागिने ठेवतो ते पूर्ण हॉलमार्क ज्वेलरी ठेवतो. हॉलमार्कशिवाय आमच्याकडे एक पण दागिना नाही आहे. चांदीमध्ये पण जी जी मॅक्सिमम प्युरिटीची जे आपण ठेवू शकतो, जसं प्युअरचे ताट आहेत, पायल आहेत, त्याचा मॅक्सिमम हायेस्ट प्युरिटीमध्ये जे आपण लोकांना सेवा देऊ शकतो ते देण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून लोकांना हौशीसोबत त्यांना रिटर्न पैसे पण जास्तीत जास्त मिळावे, हा त्याच्या मागचा आमचं मेन कारण आहे. तर खूप आम्हाला लोकांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि आमचे 7 वर्ष आम्ही इथं पूर्ण करत आहोत. आणि त्यानिमित्तानं लोकांशी एक भेटीगाठी व्हावा, महिलांना आपण इथं हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवला आहे, होम मिनिस्टरचा कार्यक्रम ठेवला आहे, जेणेकरून महिलांना काहीतरी एक थोडासा विरंगुळा व्हावा, त्यानिमित्तानं आम्ही इथं हा कार्यक्रम आयोजित केला आहे.
आणि सर, आपल्याकडे कोणत्या कोणत्या व्हेरायटीचे किंवा ज्यांना जसे पाहिजे ना तसे आपल्याकडे दागिने मिळतील?
हो, आमच्याकडे तयार दागिने पण असतात, हॉलमार्कचे तयार दागिने आहेत. त्याच्या व्यतिरिक्त आता टेम्पल ज्वेलरीचं कलेक्शन खूप आलेलं आहे, टर्की ज्वेलरीचं कलेक्शन आलेलं आहे, कास्टिंग ज्वेलरी आहे. खूप आम्ही म्हणजे पूर्ण भारतभरामध्ये जिथं ज्या चांगल्या ज्वेलरी बनतात त्या ज्वेलरी आम्ही इथं लोकांना देण्याचा प्रयत्न करतो.
आणि आपण स्वतः कारिगिरी इथं करून आपण
हो, आमच्याकडे पण स्वतःचे कारागीर आहेत आणि इथं रविवार पेठेमध्ये आमचे स्वतःचे कारखाने आहेत, जिथं आम्ही डिझायनर बसवले आहेत. त्या डिझाईनच्या हिशोबाने ते कारागीर जे आहेत ते दागिने बनवतात आणि ते आम्ही इथं लोकांना इथं सर्व करतो.
सर, Daksh Police Timesकडून तुम्हाला शुभेच्छा.
वर्धमान ज्वेलर्सच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त प्राची माता भगिनीसाठी खेळ रंगला पैठणीचा अर्थात न्यू होम मिनिस्टर. चला इथे आहे बाजूच्या दोन्ही साईडला पोलिसांना सहकार्य करा. चला रेडी? नाही बरं, आपल्या वर्धमान ज्वेलर्समध्ये किती जणांनी खरेदी केलेली आहे? आज कोण कोणी केली? आणि तुम्हाला माता भगिनीसाठी प्राची ज्वेलर्समध्ये किती लोक किती लोक? हा चालेल. पोलीस सगळ्यांनी भीती बाळगली पाहिजे. पोलिसांनी सहकार्य दिलेलं आहे. हॅलो हॅलो मिनिस्टर, चला कार्यक्रम चालू करायचा का? कंटाळा वैताग आला का काय? करायचं चालू? गणपती बाप्पा मंगल मूर्ती, ओम साईराम. उडी नाही मारायची, वहिनी म्हणतात उडी मारायची का लगेचच. थांबा की जरा. ते कलर टीव्ही कोणाचा आहे? कोण आलंय का? कोण आहे? टाळ्या वाजवा, हात वर करून टाळ्या वाजवा हो. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला बर, आणि उखाणा ज्यांना उखाणा येत नसेल त्यांना मी शिकवणार, टेन्शन नाही घ्यायचं.
चांदीच्या ताटात खव्याचे पेढे, संदेशरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
कुणाचं काय कशात काय फटक्यात पाय.
ए ग ए ग सरी म्हणता म्हणता सर आली धावून, संदीप रावांच्या प्रेमात पडले, फेसबुकवर हजारो लाईक्स पाहून.
क्या बात आहे. एकदा जो पार्लरमध्ये किती वेळ घालवला, खरं खरं सांगायचं. काय बोलता, पार्लर आहे तुमचं, छान दिसतं, I love you. तुमचं नाव?
प्रतीक्षा प्रभू.
बरं, आणि उखाणा
चांदीच्या दिव्यात लावली तुपाची वात.
तुमचं काय होतं चांदीचं?
वात चांदीच्या दिव्यात लावली तुपाची वात, किरण रावांचं नाव घेऊन करते हळदी कुंकवाला सुरुवात.
क्या बात आहे, खूप छान. बरं, आणि उखाणा?
शंकराच्या पिंडीला.
सरकारी उखाणा. हात वरती पाहिजे. क्या बात आहे. इकडे थांबलेले सगळ्यांनी आतमध्ये यायचंय, ट्रॅफिक करायची नाहीये, पोलिसांना सहकार्य करा. रंगला पैठणीचा अर्थात न्यू होम मिनिस्टर कार्यक्रमामध्ये सगळ्या महिलांनी भाग घ्यायचा आहे.
इंद्राची मी धुंद अपस्वाण तो इंद्राची मी धुंद अप्सरा मदन बाण तो
वहिनी चला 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 चला. अरे एकदा या चार वहिनीसाठी जोरदार टाळ्या वाजवा. या वहिनी पोहोचलेल्या आहेत फायनल राऊंड मध्ये. धन्यवाद. एक हाताने स्ट्रॉ घ्यायचा आहे आणि तो आपल्या डोक्यामध्ये लावायचा आहे. काय टाळ्या वाजल्या पाहिजेत, टाळ्या कंटिन्यू वाजवायच्यात. महिला मंडळ टाळ्या वाजवा.
धन्यवाद. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जोरात जय श्रीराम.
श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. धन्यवाद.
महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. दिव्याला दिवा जोडत गेलं की सुंदर दीपमाळ तयार होते. दिव्याला दिवा जोडत गेलं की सुंदर दीपमाळ तयार होते. त्याचप्रमाणे फुलाला फूल गुंफत गेलं की सुंदर हार तयार होतो. आणि ह्या सुंदर पुष्पहार ज्या प्रमाणे तयार होतो, तसंच माणसाला माणसं जोडत गेलं की माणुसकीचं, आपलेपणाचं, अगत्याचं, जिव्हाळ्याचं, प्रेमाचं असं एक नातं तयार होतं. आणि त्या नात्याच्या अनुषंगानं आपल्या मुथ्था परिवारानं म्हणजेच वर्धमान ज्वेलर्स यांनी आपल्याला हे आग्रहाचं, प्रेमाचं, जिव्हाळ्याचं, अगत्याचं असं निमंत्रण दिलेलं आणि त्या निमंत्रणाचा मान राखून आपण ह्या तिळगुळ समारंभासाठी आणि खास करून पूजाच्या ह्या पैठणीच्या कार्यक्रमासाठी, होम मिनिस्टरच्या कार्यक्रमासाठी त्यांनी आपल्याला जे निमंत्रण दिलं होतं त्याचा स्वीकार करून तुम्ही सगळ्या जणी अगदी वेळात वेळ काढून इथं उपस्थित राहिलात, त्याबद्दल माझ्या माता भगिनींचे मी आभार मानते आणि तुमच्या सर्वांची माफी मागते की इतक्या सुंदर कार्यक्रमाला इतरही कार्यक्रम असल्यामुळे मी उशिरा पोहोचले, त्यामुळं माझ्या माता भगिनींची पहिल्यांदा मी माफी मागते. आणि Daksh Police Times यांची सगळी टीम आज आपल्या वर्धमान ज्वेलर्सची ॲड करण्यासाठी इथं उपस्थित आहे, त्यांचेही मी आभार मानते. त्यांनाही इंस्टाग्रामला फॉलो करत जा, एवढंच सांगते. आणि आज हा वर्धमान ज्वेलर्सचा कार्यक्रम म्हणजे 7 वर्ष पूर्ण करून आपण 8व्या वर्षात पदार्पण केलं आहे. तर हे म्हणजे सचोटी आणि हातोटी हे म्हणता येईल की 7 वर्ष ह्यांनी हा आपला परिसर सोन्यामय केला आहे. म्हणजे सोनं उधळण्याचे दिवस राहिले नाही, पण ही सोन्यासारखी माणसं आपल्या जीवनात आहे आणि हे आपण आपलं भाग्य समजतो. कारण की गेले 7 वर्ष दरवर्षीच म्हणजे तिळाची स्निग्धता आणि गुळाचा गोडवा आणि वस्तुरूपी काहीतरी हे दरवर्षी 7 वर्ष झाली गेली की ते आपल्यासाठी कार्यक्रम घेत आहेत. आणि मागच्या वर्षीपासून खेळ पैठणीचा चालू केला आहे. म्हणजे हा परिवार सामाजिक बांधिलकी काय तेही माझा हा परिवार जपतोय. त्यामुळं प्रथमतः आपल्या मुथ्था परिवारासाठी एक जोरदार टाळ्या वाजवा की ज्यांनी माझ्या भगिनींच्या जीवनात आनंदाचा एक क्षण, म्हणजे रोजच्या धक्काधक्कीच्या जीवनात असा फुरसतीचा वेळ असं माझ्या भगिनींना मिळतच नाही. म्हणजे सोनं खरेदी करायला आलं तरी नाही नाही मला लगेच जायचं, लगेच दाखवा दादा, म्हणजे इतकी घाई त्यांना असते. आणि त्यांच्या जीवनात हा फुरसतीची वेळ आणि हा सुंदर कार्यक्रम पूजाच्या संगतीत त्यांनी केला आहे. खरोखरच त्यांचे मानावे तेवढे आपल्या सर्वांच्या वतीनं उपकार कमीच आहेत. त्यामुळं कायमच तुम्हाला गणेशाची सिद्धी, चाणक्याची बुद्धी, शारदेचं ज्ञान, भीष्माचं वचन, हनुमानाची ताकद, कुबेराचं धन आणि कायम दादा हे 7 वर्ष जसं निरागस मन ठेवलंय तसं इथूनही पुढे निरागस मन ठेवा, जेणेकरून सोनं उधळण्याचे दिवस राहिले नाही तरी सोन्यासारखी माणसं आम्ही जे म्हणतो ही सोन्यासारखी माणसं आमच्या माता भगिनींना सोनं कमी किंमत म्हणजे हप्त्या हप्त्यानं कधी म्हणजे भिशी योजना चालू करा आणि ती केलेलीच आहे आपली. त्यामुळं कायमच त्यांच्याकडून आपल्याला काही ना काही लाभ मिळतच राहणार आहे आणि गेली 7 वर्ष हा लाभ आपण घेतोयच आहे. पण ज्या भगिनींनी भिशी योजना आपली चालू केली नसेल त्यांनी आजच्या दिवसापासून संकल्प करा आणि भिशी योजना ज्यांना चालू करायची आहे त्यांनी दादांशी संपर्क साधा, एवढं आजच्या दिनी सांगते. आणि खरोखरच आज हा इतका सुंदर कार्यक्रम म्हणजे वर्णन करावं तेवढं थोडंच आहे, कारण दृष्टिक्षेपात येत नाही येत इतक्या प्रचंड प्रमाणात महिला माझ्या इथं बसल्यात आणि ह्या महिलांचं हसू, त्यांचं समाधान आणि हाच आपला विश्वास आहे. आणि त्या विश्वासाच्या जोरावरती तुम्हाला वर्धमान ज्वेलर्सला माझ्या माता भगिनींच्या सगळ्यांच्या वतीनं खूप साऱ्या शुभेच्छा दादा. मांगल्याच्या प्रकाशाने उजळतो देवाचा गाभारा, मांगल्याच्या प्रकाशाने उजळतो देवाचा गाभारा. फुलं वर्धमान ज्वेलर्सच्या सानिध्यात आपल्या सगळ्यांच्या जीवनात सुवर्णाचा फुलोरा, सुवर्णाचा फुलोरा. पुन्हा एकदा सगळ्या माझ्या माता भगिनींचे मी आभार मानते की तुम्ही वेळात वेळ काढून ह्या खेळ रंगला पैठणीच्या कार्यक्रमात पूजा काळभोर बरोबर सामील झालाय आणि नक्कीच तुम्ही आनंद लुटत असाल, कारण पूजाचे कार्यक्रम सुद्धा सुंदरच असतात. त्यामुळं पूजाला सुद्धा तिच्या भावी जीवनासाठी शुभेच्छा देते. आमच्या दक्ष पोलीस टाईमला सुद्धा त्यांच्या या कार्यासाठी शुभेच्छा देते आणि आमच्या वर्धमान ज्वेलर्सला तर कायमच आमच्याकडून शुभेच्छा आहेत. त्यामुळं पुन्हा एकदा हा कार्यक्रम चालू करावा अशी मी पूजाला विनंती करते. आणि वर्धमान ज्वेलर्स तुमची कायमच भरभराट हो आणि तुमच्या या भरभराटीचा कुठेतरी लाभ माझ्या
चला चला चला, हा थांबा, आपण काढायचं बरं का, कोणी जायचं नाहीये. काय बाई दिसते मस्त. इथेच राहू द्या, मी नाव सांगते फक्त. वहिनी तुमचं टाळ्या वाजवा. क्या बात आहे, एकदा जोरदार टाळ्या. ची सौभाग्याची अशी पैठणी, एकदा वहिनीसाठी जोरदार टाळ्या वाजवा.
न्यू होम मिनिस्टर खेळ पैठणीचा, न्यू होम मिनिस्टर खेळ पैठणीचा, न्यू होम मिनिस्टर खेळ पैठणीचा.
आप ही आइए.
दादा ऐक ना.
चला पटकन.
ए लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा, लाखात नंबर एकचा आपल्या.
ज्यांना डान्स करायचा त्यांनी तिथून चला, उभं राहून हात वर.
ए पाटलांचा बैल गाडा गाडा, त्या घाटात केला या राडा. ए पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला या राडा. ए पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला या राडा.
वर्धमान ज्वेलर्सच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त पूजा काळभोर प्रस्तुत खेळ रंगला पैठणीचा अर्थात न्यू होम मिनिस्टर. प्रत्येक महिलेने या कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यायचा आहे आणि कार्यक्रमाची शोभा वाढवायची. त्याचबरोबर भरघोस अशी बक्षिसं आहेत.
राजशाही थाटात बैल आमचा जगतोया, खेळ बैल गाड्याचा घाटामध्ये शोभतोया. धुळ उडवून कसा वाऱ्यावानी पळतोया, वारी पाहून की भल्या भल्ल्यांना घाम फुटतोया. तुम्ही ना हाताचा आमचा सोडा, तुम्ही ना हाताचा आमचा सोडा. पाटलांचा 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 बैल गाडा गाडा,
क्या बात है. व्हिडिओ शूट करा. क्या बात है, जोरात.
ये पाटलांचा बैल गाडा, त्यानं घाटात केलाय राडा.
हात वरती, हात वरती. ज्यांना डान्स करायचं त्यांनी तिथं करू शकता.
बुचडे पाटलांची नजर होती तीक्ष्ण, पारखीला हिरा मिल्खा शेठ नजरेनं.
टाळ्या टाळ्या.
जवा पळाला मिल्खा विसरून देह भान, नंबर एकची बारी आणली त्यानं घडवून. दम असेल तर रेकॉर्ड तोडा, दम असेल तर रेकॉर्ड तोडा, अरे तोडून दाखव. पाटलांचा बुचडे पाटलांचा, पाटलांचा बैल गाडा गाडा गाडा, त्यानं घाटात केला या राडा. ए हे लाखात नंबर एकचा मिल्खा ग्रुपचा होय बैल जोडा, लाखात नंबर एकचा मिल्खा ग्रुपचा होय बैल जोडा. बुचडे पाटलांचा बैल गाडा, बुचडे पाट.
डान्स करायचा, फायनल मध्ये विनर होईल.
बुचडे पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला या राडा. बुचडे पाटलांचा बैल गाडा.
Like, comment, and subscribe.